आज आपल्या दुर्गामाता दौडचा 9वा दिवस आहे आणि त्या निमित्तानं एक धर्मयुद्धाबद्दल बोलणार आहे. एक धर्मयुद्ध लढलं गेलं शिवकाळाआधी, म्हणजे 60 ते 70 वर्षांपूर्वी. त्या धर्मयुद्धाची एक थोडक्यात मांडणी आपल्या समोर करतो, कारण ती आज या निमित्तानं सांगणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पोर्तुगीजांचा भारतात शिरकाव झाला 14व्या शतकाच्या शेवटी आणि त्यांनी भारतामध्ये अशा बऱ्याच वसाहती स्थापन केल्या आणि त्यानंतर 1560 साली त्यांनी गोव्यामध्ये इक्विजिशन म्हणजे एक धर्मसमीक्षण संस्थेची स्थापना केली. या धर्मसमीक्षण संस्थेचं काम काय होतं, म्हणजे बिगर ख्रिश्चन जे आहेत त्यांना त्यांच्या धर्माप्रमाणे वागू द्यायचं नाही आणि ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय जर त्यांनी त्यांच्या हिंदू धर्मातील चालीरीतींचं जर अनुकरण केलं तर त्यांना कडक शासन करणं हा त्या संस्थेचा नियम होता. पण ह्या सगळ्यांना या नियमांना डावलून या धर्मी समीक्षण संस्थेने जो काही पोर्तुगीज वसाहतीमध्ये म्हणजे गोव्यात आणि ठाणे जिल्ह्यात जो काही धुमाकूळ घातला त्याला इतिहासात कुठेही तोड नाहीये. 1568 साली त्यांनी पादऱ्यांचा एक तांडा पोर्तुगीज लष्कर साष्टी गावातील साष्टी बेटातील गावं बाटवत बाटवत मडगावात घुसला. मडगाव शहरात घुसल्यानंतर त्यांनी त्यांचा हिंदू कुलदेव, हिंदूंचा जो कुलदेव होता दामोदर, त्या मंदिरावर हल्ला केला. लोकांनी त्या दामोदराला उचललं आणि जांभवली, आदिलशाही प्रदेशात तो भाग येतो, त्या जांभवलीला नेऊन त्यांनी तिथं त्याची स्थापना केली आणि त्याआधी त्यांनी त्याला नदीत लपवून ठेवलं होतं. मडगाव बाटवलं गेलं. मडगावमध्ये जे हिंदू राहिले त्या हिंदूंना धर्मांतराची संक्रांत त्यांच्यावर आली. ही बातमी, सक्तीच्या धर्मांतराची बातमी ही आजूबाजूला पसरली. विजय पादऱ्यांनी हे मडगाव जिंकल्यानंतर त्यांनी दक्षिणेखालची जी गावं होती नावेली, सिरली आणि दांडेवाडी ही 3 गावं बाटवली. कुक्कळी आणि वेरोडा ही त्याच्या खालची गावं होती. या गावांमध्ये ही बातमी पसरली तेव्हा त्या गावातील लोक हे कडवे योद्धे होते. त्या लोकांनी काय केलं, त्या प्रतिकाराची तयारी केली. त्यासाठी त्यांनी शस्त्रांची जमाजमव केली. त्यांच्या मदतीसाठी आदिलशाही प्रदेशातले त्यांचे भाऊबंदकी पण आले आणि म्हणता म्हणता 2,000 ते 2,500 लोक तयार झाले आणि त्यांनी आपले चौकी पारे बसवले. पोर्तुगीजांनाही बातमी कळाली होती की हिंदूंनी आता प्रतिकाराची तयारी केलेली आहे, पण ते एकदम कुक्कळी गावात शिरले नाही. त्यांनी कुकळीच्या अलीकडे छावणी टाकली आणि त्यांना काही हिंदूंचा अंदाज येईना, पण हिंदूंनी त्यांच्यावर चोरटे हल्ले करायला सुरुवात केली, गनिमी कावा खेळायला सुरुवात केली. अनेक पोर्तुगीजांना कंठस्नान घातलं, त्यांची हत्यारं गोळा केली, दारुगोळा जप्त केला. त्यामुळे त्यांनी ती छावणी मोडली आणि पूर्वकडची काही गावं आहेत, पारोडे, केप्पे आणि कुडचडे ही अजूनही गावं आहेत. हे पारोडे, केप्पे, कुडचडे गावांवर त्यांनी हल्ला केला, पण ते राज्य सोंदे राजाच्या राज्यात येत होतं. त्या गावांना तिथून प्रतिकार त्यांना झाला, त्यामुळे त्यांना ती माघार घ्यावी लागली आणि त्यांनी पुन्हा कुकळीकरांकडं कुकळीकरांना कूच केलं. पण यामध्ये ही 5 ते 7 वर्ष निघून गेली. या काळामध्ये कुकळीकरांनाही माहिती होतं की आपल्यावर आज ना उद्या ही पोर्तुगीजांची धाडी येणार होती, त्याच्यामुळे ते सुद्धा तयारीत होते, ते काही गाफील राहिले नव्हते. एक दिवस अचानक 1575 साली त्यांच्या गावामध्ये बातमी आली की पोर्तुगीजांनी आसोळणे गावाच्या पलीकडं गोळा होऊन त्यांनी ठाण मांडलाय. पोर्तुगीजांनी वेळ न दवडता त्यांच्यावर हल्ला करायचं ठरवलं. पण तोपर्यंत दुसरी अशी बातमी आली की त्यांनी नदी पार केली आणि आसोळणे गावात बाटवायला सुरुवात केली. त्यांचं बाटवणं म्हणजे काय होतं, हिंदूंच्या तोंडामध्ये गायींचं मांस कोंबणं, हिंदू मंदिरं भ्रष्ट करणं. आसोळणे गावामध्ये त्यांनी वेताळाच्या मंदिरावर हल्ला केला आणि ते मंदिर बाटवलं, त्याला आग लावून दिली. त्यामध्ये जुलियानुश हा एक अधिकारी होता पोर्तुगीज. या जुलियानुशनी त्यांची हत्यारही आधुनिक असल्यामुळे पोर्तुगीजांना हल्ला करायला सोपं झालं आणि हिंदूंना मात्र माघार घ्यावी लागली. वेताळाचं मंदिर तर त्यांनी हल्ल्यामध्ये पाहिलंच, पण त्यांना काही करता आलं नाही, त्यांनी माघार घेतली. पण पोर्तुगीजांचा चेव वाढला. आता त्यांनी कुकळीवर शेवटचा आणि मोठा हल्ला करायची तयारी केली. तेव्हा पोर्तुगीजांनी हल्ला करत असताना कुकळीकरांनी आता काय करायचं हा विचार कुकळीकरांपाशी आला. पण कुकळीकरांनी माघार घेतली नाही किंवा ते थांबले नाहीत. आपल्या देवांची त्यांच्या हातून विटंबना होऊ नये म्हणून त्यांनी त्यांची कुळदेवी शांतादुर्गा हिची स्थापना फातर्पेला नेऊन केली आणि तिचा सेवक वर्ग आणि पुजारी वर्ग सुद्धा तिकडे पाठवला. पण 1882 साली, म्हणजे बघा किती काळ पुढे गेला, 1882 साली तिथं एक कॅप्टन फिगरेदो होता. त्यांनी एक कुकळीकरांना तहाचा प्रस्ताव पुढे पाठवला. त्या तहाच्या प्रस्तावामध्ये असं लिहिलं होतं की तुम्ही नीट वागा आणि आम्ही सुद्धा नीट वागतो, आपण दोघे सुद्धा सगळे सोयरे म्हणून राहू, कुणी कुणावर हल्ला करायचा नाही. हिंदू कुकळीकर मात्र त्या फिगरेदोच्या मायावीपणाला फसले आणि पुढची बोलणी करण्यासाठी हिंदूंचे 16 पुढारी त्यांच्या कोटात आसवण्याला जातील अशी बोलणी त्यांची झाली. त्यांचे जे पुढारी आले होते ते 5 ते 7 होते आणि त्यांनी शस्त्र होते. मात्र एक 16 पुढारी तिथं गेल्यानंतर पोर्तुगीजांनी कोटाचा दरवाजा बंद केला आणि त्यांना मारून टाकलं. त्याच्यामध्ये काळू नाईक नावाचा पुढारी होता, तो मात्र निसटला. त्याने तटावर चढून साळ नदीत उडी मारली आणि पोहत जाऊन कुकळी गाव गाठला आणि तिथंच गेल्यानंतर आपल्या गावात हा प्रकार सांगितला. सगळीकडे हाहाकार माजला. नवीन ख्रिश्चन झालेल्या लोकांना सुद्धा या पोर्तुगीजांची दगलबाजी काय आवडली नाही, ते सुद्धा आपल्या हिंदू बांधवांना सामील झाले. लढाईची सिद्धता झाली. पहिला हल्ला झाला. तिथल्या आसोणे गाव बाटवल्यानंतर तिथं एक भिवसा नावाचं गाव आहे. भिवसा इथं महादेवाचं मंदिर त्यांनी भ्रष्ट केलं आणि आसनी कट्टा इथं रामाचं मंदिराच्या पुढे तलावाच्या तीर्थात त्यांनी आतड्या गायच्या टाकल्या. हिंदूंना सुद्धा सोडलं नाही. प्रतिकार झाला हिंदूंनी आणि हिंदूंनी त्यांच्यावर हल्ला केला, पण पोर्तुगीजांना मात्र इथून माघार घ्यावी लागली, कारण हिंदूंचा जोर वाढला. त्यांनी झुंजागाड इथं यांची उभय पक्षांची गाठ पडली आणि खूप मोठं युद्ध झालं. या झुंजागाडमध्ये पूर्ण हे मैदान पोर्तुगीजांनी आणि हिंदूंच्या लढाईने पोर्तुगीजांच्या या इतिहासात आणि मराठ्यांच्या इतिहास मात्र नावारूपाला आले. हा पहिला हल्ला ते हरले, त्यामध्ये 200 पोर्तुगीज आणि 150 हिंदू ठार झाले. त्याच्यानंतर त्यांनी दुसरा हल्ला केला. त्यामध्ये बेर्नू हा इटालियन होता मिशनरी, तो प्रमुख होता. त्यांनी शांतादुर्गा या मंदिरावर हल्ला केला. तळसे वाटीत ते मंदिर आहे. त्या मंदिरावर हल्ला केल्यानंतर तिथं शेकडो हिंदू त्या मंदिराच्या रक्षणासाठी थांबले होते. त्यावेळी या बेर्नूला मारणारा एक इसम होता जो वयोवृद्ध होता, त्याचं नाव येसू नाईक होतं. तो वयोवृद्ध होता तरी सुद्धा केवळ धर्मरक्षणाची वीरश्री अंगात संचारल्यामुळे तो या पोर्तुगीजांचा समाचार घेण्यासाठी आला होता. हा केला दुसरा हल्ला. त्यावेळी अनेक पोर्तुगीज सुद्धा ठार झाले, जखमी झाले. काही पोर्तुगीज गावात घुसले होते. पोर्तुगीजांनी मात्र माघार घेतली. काही पोर्तुगीज गावात घुसले होते. ते हिंदूंच्या घरावर गायांच्या आतड्या टाकत फिरत होते. त्यांना गावकऱ्यांनी शोधून काढलं आणि त्यांना ठार करून तिठ्यावर ठार मारलं आणि त्यांनीच भ्रष्ट केलेल्या असनी कट्ट्याच्या रामाच्या मंदिराच्या समोरच्या तलावात टाकून दिलं. ही दुसरी लढाई पोर्तुगीज हारले. या लढाईमध्ये एकूण 17 मिशनरी ठार झालेत. या 17 मिशनरी ठार झाल्यानंतर पुढे पोपने आज्ञापत्र काढून त्यांचा स्मृतिदिन म्हणजे ते हुतात्मे झाल्याचं सिद्ध केलं आणि आज्ञापत्रात नमूद केल्यानंतर त्यांचा स्मृतिदिन आज सुद्धा गोव्यातले पोर्तुगीज पाळतात. अगदी कॅलेंडर काढून बघा, तुम्हाला कुठेतरी कुकळी दिन दिसेलच. हा दुसरा हल्ला ते पचवू शकले नाही. आता त्यांनी तिसऱ्या हल्ल्याची तयारी केली, पण आता मात्र हिंदू थकला होता आणि त्यांनी कुमक मोठी आणली होती. पांजर खणला, तळाव त्यांचा तळ ठोकला होता. त्यांची कुमक आल्यानंतर त्यांनी मोठा आणि तिसरा हल्ला मात्र कुकळीवर केला. पण कुकळीकर हिंदू मात्र दमला होता, तो प्रतिकार करू शकत नव्हता. त्यामुळे त्यांनी आपल्या बायका मुलांसह कोट खाली केला कुकळीचा आणि खालच्या बाली महालात, म्हणजे आदिलशाही प्रदेशात येतो, आज तो गोव्याचाच भाग आहे, बाली महालात त्यांनी स्थलांतर केलं. पण ते तिथूनही शांत बसले नाही. त्यांनी तिथूनही गनिमी कावा रानावानाचा आश्रय घेऊन त्यांच्यावर खेळायला सुरुवात केली. तब्बल हे 9 वर्ष युद्ध चाललंय कुकळीचं. पोर्तुगीजां ह्या कुक्कळी गाव ओस पडल्याची बातमी पोर्तुगाललाही कळली. हे गाव ओस पडलं होतं, पण त्या गावामध्ये राहायला पोर्तुगीजांना भीती वाटत होती, कारण निर्मनुष्य गाव होता. अधूनमधून वेर्डेकर देसाई आणि कुकळीकर देसाई यायचे आणि त्यांच्यावर हल्ला करून जायचे. त्यांनी ते घाबरले होते आणि त्यांचं नैतिक धैर्य सुद्धा खचलं होतं. पोर्तुगालला या बातम्या कळाल्यानंतर पोर्तुगालला तिथल्या राज्यकर्त्यांना शहाणपण सुचलं. त्यांनी जुआन the Silva नावाचा एक अधिकारी होता, त्या अधिकाऱ्याला कुकळीला पाठवलं. त्याचं काम काय ठेवतं की कुकळीकर देसायांना त्यांच्याशी समेट घडवून त्यांना कुकळीत राहायला आणायचं. मग त्यांनी कुकळीला आल्यानंतर पहिलं काम काय केलं तर कुकळीचा कोट हा पोर्तुगीजांकडून खाली करून घेतला. मिशनऱ्यांच्या धर्मांतराच्या कार्यावरती बंदी घातली. पण आणि काही मध्यस्थ पुढे करून त्यांनी देसाईंकडे पाठवले. पण देसाई राहायला तयार नव्हते, कारण पुन्हा ते दगलबाजीला बळी पडायला तयार नव्हते. पण त्यांनी सांगितलं की तुम्ही आणि आम्ही एक लेखी करार करू तरच आम्ही तिथं राहायला येऊ.
जुआन the Silva खूप चिकाटी होती त्याच्यामध्ये, त्यांनी हा लेखी करार मान्य केला आणि त्या पोर्तुगीजांचा जो भाग होता कुक्कळी तिथं पुन्हा हे देसाई राहायला आले. पण आता ह्या कुकळीकरांच्या बातम्या म्हणजे या धर्मांतरावर जी काही निर्बंध होती ती आलेली कशाहून होती, तर ह्याच्या बातम्या पोर्तुगालला गेल्या होत्या. पोर्तुगालचा राजा हा सुद्धा अस्वस्थ झाला होता, त्याचा समज सल्लागार सुद्धा अस्वस्थ होतं, कारण ते इक्विजिशनला उघड उघड विरोध करू शकत नव्हते. कारण पोर्तुगालचा राजा हा दुय्यम, पण इक्विजिशन ही मोठी होती, इक्विजिशनला विरोध करता येत नव्हता. पण त्यांना सबुरीनं वागण्याचा मात्र सल्ला दिला की पूर्वी काय होतं, त्यांची जी निर्बंध कमी केली होती त्यामध्ये एक बदल सांगतो, एकच सांगतो त्यातला बदल. पोर्तुगीजांच्या राज्यामध्ये जे हिंदू लोक होते त्यांना लग्नविधी किंवा जे धार्मिक विधी ते स्वतःच्या राज्याच्या बाहेर जाऊन पार पाडावे लागत होते, त्यांना ती घरात पार पाडण्याची मुभा मिळाली. पण त्यासाठी एक अट ठेवली गेली, बंद दाराआड तुमचे विधी चालतील, बाहेर एक हत्यारी पहारेकरी ठेवला जाईल, जर तुमच्याकडून होम हवन जर हे विधी झाले तर तुम्हाला शिक्षा केली जाईल. हे असे बरेचसे त्यांचे नियम होते. त्यानंतर पोर्तुगालचा जो राजा होता तो काही वर्षांनी आफ्रिकेच्या एका लढाईत मेला. त्याचं लग्न झालं नव्हतं, त्याचं सगळं सैन्य त्यात गारद झालं. पोर्तुगीज वारसा हक्क कायद्यानुसार त्याची गादी स्पेनचा राजा दुसरा फिलिप याच्याकडे गेली आणि त्याने पोर्तुगाल हा स्पेनला जोडून टाकला. पुढची 60 वर्ष हा स्पेनच्या अंमलाखाली हा पोर्तुगाल होता. आणि जसा इक्विजिशनचा प्रभाव हा पोर्तुगालवर होता तसाच प्रभाव हा स्पेनवर पण होता. तेव्हा जे काही पोर्तुगालवरून अधिकारी भारतात येईल, गोव्यात येईल, त्यांचं एकच काम होतं, इक्विजिशनचं लांगुल चालन करणं आणि स्वतःचं आसन टिकवणं. त्यामुळे ह्यांच्यामध्ये काही बदल झाला नाही. मग आता आपल्याला असा प्रश्न पडतो की हे सगळं होत होतं, पोर्तुगीजांची आरेरावी बिनदिक्कत दख्खनीमध्ये चालू होती, तेव्हा या देशी सत्ता काय करत होत्या? तेव्हा तीन मोठ्या देशी सत्ता होत्या. विजापूरचा दुसरा अली आदिलशाह, अहमदनगरचा मुर्तजा निजामशाह आणि तिसरा कालिकतचा राजा सामुरी. या तिघांनी 1558 साली एक मोठी आघाडी केली आणि गोव्यावर हल्ला केला होता. आदिलशाहीने 1 लाखाहून जास्त सैन्य गोव्यावर धाडलं होतं. त्याचवेळी चौलवर निजामशहानी हल्ला केला आणि तिसरी आघाडी कालिकतचा राजा म्हणजे केरळचा राजा त्याने खालून घेतली होती. पण या तिघाही सत्ताधाऱ्यांना, या पोर्तुगीजांना भारताबाहेर हुसकावता आलं नाही. त्याला कारण असं होतं की या तिघाही सत्ताधाऱ्यांपाशी बलाढ्य असं आरमार नव्हतं. पुढं शिवकाळ आला आणि शिवकाळामध्ये छत्रपतींनी स्वतःचा असं आरमार तयार केलं आणि कोकण किनारपट्टी सुरक्षित केली. या समुद्री चाच्यांना त्यामुळं बंद बसला. नाहीतर आत्ता आपल्याला Goa फिरायला जास्त काही लांब जायला लागलं नसतं. छत्रपतींच्या कार्याचं महत्व हे त्यांच्या पूर्व इतिहासात आहे. गोव्याच्या निमित्ताने एक आणखीन गोष्ट सांगतो.
आपल्याला इतिहास माहीतच आहे. शास्ता खानावर जेव्हा छापा टाकला होता तेव्हा मुघल कागदपत्र असं म्हणतात की त्यांच्या स्त्रियांवर हल्ला झाला, हे शिवकाळही मान्य करतो, कारण अंधाऱ्या रात्री तो छापा घातला गेला होता, त्यामुळे कोण हातात आलं कोण नाही हे सांगू शकत नव्हतं. मुघल कागदपत्र बोलतात त्यामुळे ते आपण खरं मानू. पण त्यावर गोव्याचा इतिहास अभ्यासताना पिसुर्लेकरांना मात्र मोठं योगदान द्यावं त्यांचं मोठं योगदान आहे, कारण शिवचरित्रावरील त्यांनी एक डाग पुसलेला आहे. पिसुर्लेकरांना एक पुरावा सापडला जो पॅरिसमध्ये होता पोर्तुगीजांचा. त्यात काय होतं, जेव्हा महाराजांकडं गोव्याच्या पोर्तुगीजांची अरेरावी किंवा त्यांचं धर्मांतराचे वार्ता येत होत्या तेव्हा त्यांनी एक हल्ला पोर्तुगीजांवर पण केला होता. त्यावेळी तिथल्या स्त्रियांना आणि लहान मुलांना कैदेत केलं होतं. पण पोर्तुगीजांचाच कागदपत्र काय सांगतोय की त्यांनी जरी कैद केलं होतं तरी त्यांना कुठली इजा न करता पुन्हा सोडून दिलं होतं तह केल्यावर. हा एक मोठा दाग पिसुर्लेकरांनी आपल्या शिवचरित्रावरचा मिटवलेला आहे. शिवचरित्रावरून आपल्याला हे समजतं की पूर्व इतिहास जेवढा वाचाल तेवढा छत्रपतींचं कार्य आपल्याला समजण्यासारखं सोपं जातं. आणखीन एक शेवटचं सांगतो, गोव्याला कधी फिरायला गेलात तर फातर्पेला नक्की जा, कारण फातर्पेला एकाच गावात मोठा मंदिर समूह येतो, त्या एका गावामध्ये दोन देवींची मंदिर आहेत आणि त्या दोन्ही देवी एकच, म्हणजे कुक्कळी करीन शांतादुर्गा आणि फातर्पेकरीन शांतादुर्गा, त्याच्या मागे या लढाईचा इतिहास आहे. आणखीन दामोदर मंदिर ही जर मडगावमध्ये पाहिली तर मोजून 3 ते 4च आहे आणि ती खूप छोटी आहे, पण त्याच्या शेजारी जांभवली म्हणून आहे, त्या जांभवलीला खूप मोठं देवस्थान आहे, त्याच्या मागे सुद्धा हा इतिहास आहे. आणि जर कधी बेतुल्ला किल्ल्याला तुम्ही गेलात तर नक्की या फातर्पेला जाऊन या, कारण ही गावं हिंदूंच्या रक्तानी पावन झालेली आहेत. तो पोर्तुगीजांचा पराक्रम नाही, तो हिंदूंनी रक्त सांडल्याचा पराक्रम आहे. त्याच्यामुळे तो Goa फिरायला जाताना नक्की आठवण करून जा की आपण काय पाहायला जायचं. धन्यवाद.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
आज विकासने आपला मन.